नमस्कार मित्र हो, आपण जी इंग्लिशची सिरीज चालू केलेली आहे हा त्यातला तिसरा व्हिडिओ आहे. आधीचे आपण दोन व्हिडिओ जे आहे ते बघितले असतील तर तुम्हाला हा व्हिडिओ समजायला अगदी सोपा जाईल, परंतु जर तुम्ही बघितले नसतील तर समजणार नाही. त्याकरता तुम्हाला विनंती आहे की अगोदर ते व्हिडिओ बघा, त्यानंतर तुम्ही हा तिसरा व्हिडिओ बघा. मी सर्व व्हिडिओ क्रमाने लावणार आहे आणि जो थंबनेल असेल त्या थंबनेलवरती वन टू थ्री फोर असे क्रमाने थंबनेल मी सेट करणार आहे. तर त्याच्यावरती क्रमांक बघूनच तुम्ही सिक्वेन्स वाईज व्हिडिओ बघा. क्रमाने जर का व्हिडिओ बघितले तरच तुमच्या लक्षात येईल, नाही तर येणार नाही. आधीचे आपण ते दोन व्हिडिओ आहे त्यामध्ये अगदी ए बी सी डी वगैरे काय असते, ती दोन प्रकारे लिहिली जाते, स्मॉल लेटर आणि कॅपिटल लेटरमध्ये. व्यवहारिक English जनरली आपण स्मॉल लेटरमध्येच लिहितो, कधी आपण कॅपिटल लेटरचा उपयोग करतो हे आपण आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये मराठीतलं काही थोडक्यात ग्रामर त्याच्याशी रिलेट करून बघितलेलं आहे, जसं का स्वर आणि व्यंजन काय असतात, हे ज्यांनी व्हिडिओ बघितले आहे त्यांच्या अगदी बिलकुल लक्षात आलेलं असेल. आता आपण त्याच्या पुढची स्टेप घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला जे मराठीतले नावं आहे, जे आपल्याला विशेष नावं असतात, जसं का आपलं नाव असतं प्रमोद, गुल प्रमोद, मनोज, विमल, असे जे काही नावं आहेत विशेष नावं, ती लिहिताना आपल्याला इंग्लिशमधून लिहिता आली पाहिजे आणि ती कशी लिहायची, त्याला काना मात्रा उकार कसा द्यायचा हे मी येथे आता सांगणार आहे तुम्हाला. तर आधीचे जे व्हिडिओ आहेत त्यामध्ये आपण सेम असंच दोन डायग्राम मध्ये दिलेलं आहे, पण हा डायग्राम सेम तसा याच्यासाठी दिला आहे की तुम्हाला लक्षात यावं म्हणून. तर तुम्हाला एखाद्या अक्षराला जर काना मात्रा द्यायचा असेल तर तिथे तुम्हाला कुठलं स्वर त्यामध्ये मिक्स करायचं हे मी इथे ऑलरेडी करून तुम्हाला दाखवलेलं आहे. आता आपण इथे इंग्लिशमध्ये बघूया. तर तुम्ही ऑलरेडी पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की कुठलं स्वर कुठल्या व्यंजनामध्ये मिक्स झाल्यानंतर त्यापासून कुठलं अक्षर तयार होते हे आपण आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर तुम्हाला माहिती आहे का अ I हे सर्व स्वर आहेत आणि क का कु पासून तर बाकीचे ज्ञ पर्यंत हे व्यंजन आहेत. मग त्या व्यंजनांमध्ये आपण ज्या वेळेस हे स्वर मिक्स करतो त्यापासून अक्षर तयार होते. तर आता सेम आपल्याला इंग्लिशमध्ये करायचं आहे का इंग्लिशमध्ये कुठला स्वर आपण कुठल्या व्यंजनामध्ये टाकल्यानंतर त्यापासून कसलं अक्षर तयार होते, आपण हेही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. का आपल्याला जर मराठीतले क ख ग घ हे लिहायचं आहे तर त्यासाठी इंग्लिशमधून आपण कुठले लेटर घ्यायचे हे सर्व आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितले आहे. म्हणून मी सांगतो आहे तर तुम्ही आधी ते व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला तुमची बाराखडी अगदी तोंडपाठ होईल. आता इथे बघा मी काही नावं दिलेली आहेत आणि ती नावं तयार कशी झालेली आहे हे आधी आपण मराठीतून बघू आणि त्यानंतर मग इंग्लिशमध्ये. जसं का इथे आपण नाव घेतलेलं आहे कोमल, तुम्ही इथे बघू शकता. आता हे कोमल नाव मराठीतून कसं तयार झालं का क हे व्यंजन घेतलं आणि त्यामध्ये ओ हा स्वर टाकला, मग त्यामुळे काय झालं त्याच्यापासून को तयार झाला. म साठी आपल्याला म हे व्यंजन घेतलं, त्यामध्ये अ हा स्वर टाकला, त्यापासून म तयार झाला. आणि ल मध्ये अ हा स्वर टाकला, त्यामुळे ल तयार झाला. म्हणजे असं कोमल पूर्ण नाव तयार झालं. आता इंग्लिशमध्ये सेम तसंच आहे. तुम्हाला माहिती आहे का की मराठीतल्या क साठी आपल्याला इंग्लिश मधला के घ्यावा लागतो, कारण त्याचा उच्चार तसा होतो. या आदल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं आहे. मग आता ओ हा स्वर घ्यायचा आहे आपल्याला कोक तयार करण्यासाठी, या क मध्ये मिक्स करण्यासाठी. मग आता आपण इथे मी ऑलरेडी हे जे डायग्राम दिलेलं आहे याच्यामध्ये दिलेलं आहे का मराठीतले जे स्वर आहे तसेच स्वर तुम्हाला इंग्लिशमध्ये घ्यायचे असतील तर त्यासाठी आपल्याला इंग्लिशमधले कुठले लेटर घ्यायचे आहे हे ऑलरेडी तुम्हाला इथे दिलेलं आहे. पूर्ण मी हे तीन नावं तुम्हाला करून दाखवतो जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. बाकी नावं तुम्ही घरी प्रॅक्टिस करायची आहे. आपण कोमलवरती होत होतो, समजा इथे कोमल या नावावरती आपल्याला तयार करायचं आहे कोमल नाव. मराठीतलं तर बघितलं आपण, आता इंग्लिशमधून. तर के मध्ये आपल्याला ओ टाकला तर आपल्याला इथे को तयार झाला. एम याच्यामध्ये ए स्वर टाकला तर तिथे म तयार झाला आणि ल. मग तुम्ही म्हणणार का इथे ए का नाही, तर जनरली शेवटी जर का कुठल्याही नावाच्या शेवटी काना मात्रा विलांटी उकार जर नसेल तर तिथे ए देत नाहीत. बाकी विलांटी असली तर आय घ्यावाच लागतो. जर तुम्हाला मात्रा द्यायचा आहे तर ई घ्यावाच लागेल, उकार द्यायचा आहे तर यू घ्यावाच लागेल. परंतु मात्र हा जो शेवटचा ए असतो स्वरामध्ये टाकण्याचा, ज्याच्यापासून व्यंजनापासून अक्षर तयार होते, तो इथे शेवटी घेत नाहीत. ते आपण पुढे बघणारच आहोत. म्हणजे तुमच्या जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर तुमच्या ऑटोमॅटिक लक्षात येईल. तुम्हाला प्रॅक्टिस करायची आणि थोडक्यात वाचन करायचं आहे जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल. आणि आपण इथे एक गोष्ट तुमची लक्षात घ्यायची आहे का हे जे सर्व नावं आहेत हे मराठीतले आहेत आणि आपल्याला ते इंग्लिशमधून लिहायचे आहेत. मूळचे जे इंग्लिशचे जे शब्द आहेत त्यांच्यासाठी नियम खूप वेगळे आहेत. जसं का आपण पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे का सीचा नियम, सीचा कधी उच्चार क पण होतो आणि कधी स पण होतो. सिनेमा, त्यानंतर कट, हे जे दोघं शब्द आहेत याच्यात सीचा वापर केला जातो आणि सी पासून स पण तयार झाला आणि क पण तयार झाला. तर ते जे मूळचे जे इंग्लिशमध्ये शब्द आहेत त्यांच्यासाठी नियम वेगळे आहेत. हे आपल्याला फक्त इथे मराठीतले नावं लिहायचे आहे, त्यामुळे आपल्याला इथे असं स्पष्ट नियम नाही आहेत. जे बाराखडी दिलेली आहेत त्याच्यावरूनच अनुसरून आपल्याला लिहायचे आहेत. आता कै म्हणजे आपल्याला मात्रा द्यायचा आहे क वरती, तर मात्रासाठी आपण कुठला स्वर घेतो मराठीमध्ये, ऐ घेतो. मग ऐ साठी इंग्लिशमध्ये काय घेतलेलं आहे आपण इथे दिलेलं आहे का ऐ साठी आपल्याला इंग्लिशमध्ये ए आय घेतो, म्हणून आपण इथे कैलास लिहिताना कै कसं लिहिलं आपण, क हे व्यंजन, त्यानंतर ऐ हा स्वर, त्यानंतर ल हा व्यंजन, आ हा स्वर, आणि स हे व्यंजन अ हा स्वर. मराठीमध्ये अ म्हणजे स्वर घ्यावाच लागतो शेवटी, पण शेवटी इंग्लिशमध्ये स्वर नाही घेतला तरी चालतो, म्हणजे घेतलाच जात नाही जनरली. इथे कै कसा लिहिलेला आहे आपण, क, क चा उच्चार तुम्हाला माहिती आहे की आपल्याला English मधला के घ्यावा लागतो आणि ऐ साठी इथे मी दिलेला आहे, तुम्ही बघू शकता ए आय. मग इथे कै झाला. ला साठी आपल्याला माहिती आहे ल आणि त्यात आ मिक्स केलेला आहे म्हणजे एल आणि त्यामध्ये हा आ मिक्स केलेला आहे, हा आ single A, double A generally वापरला जात नाही. आणि स शेवटी आपण स्वर घेत नाही, नावाच्या शेवटी स्वर घेत नाही, म्हणून शेवटी इथे ए घ्यायची गरज नाही, म्हणून कैलास. आता आपण पुढे बघू. आता ही नावं आहेत, समीर कशी तयार झालेली आहेत, स मी र, सेम तसंच. तर इथे जे सर्व नावं दिलेली आहे हे तुम्हाला स्वतः लिहायची आहेत आणि प्रॅक्टिस करायची आहेत. इतरही तुमच्या मित्र मैत्रिणींची नावं लिहा, जेणेकरून तुम्हाला प्रॅक्टिस चांगली होईल. आणि जर काही अडचण आली किंवा व्हिडिओ फास्ट होत असेल किंवा काही समजत नसेल, अजून थोडं डीपमध्ये हवं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला अजून थोडं डीपमध्ये ज्या विषयावरती तुम्हाला अडचण येत असेल त्या विषयामध्ये मी तुम्हाला डीपमध्ये एक नवीन व्हिडिओ तयार करून देईन. हा आपला या बेसिक व्हिडिओचा शेवटचा व्हिडिओ असेल. याच्यानंतर खरं आपलं English सुरू होणार आहे. जे पार्ट ऑफ स्पीच आहे ना ते याच्यानंतरच सुरुवात होणार आहे. मी तुम्हाला थोडक्यात पुढे सांगतो. आधी आपण काही जोड अक्षरं करून बघूया. जसं का प्रसन्न, प्रसन्न इथे आपण डबल न घेतला तर इथे पण आपल्याला डबल एन घ्यावा लागला. इथे सद्दाम, इथे डबल the घेतला, आपल्याला द साठी माहिती आहे का डी घ्यावा लागतो, म्हणून इथे आपल्याला डबल डी घ्यावा लागला. तसं इथे आपल्याला आत्या असं लिहायचं आहे तर इथे आपल्याला अर्धा त त्याला य जोडलेला आहे आणि त्याला आ नावाचा स्वर त्यात मिक्स केलेला आहे. सेम तसंच आपल्याला आत्या लिहिताना इथे त म्हणजे इथे आपण स्वर मिक्स केलेला नाहीये त्यात, त्यामुळे हा अर्धा त आहे आणि त्याला या जोडलेला आहे म्हणजे आत्या. सेम न्याय. आता आर्यन, इथे आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे का आर आर असा आपण उच्चार करताना र अगोदर येतोय, त्यामुळे म्हणून आर आपल्याला अगोदर घ्यावा लागला आहे आणि एन हे नंतर घ्यावं लागलं आहे. परंतु इथे प्रमोद म्हणजे प्र, प्र करताना आपल्याला पी अगोदर येतोय, म्हणून आपण इथे पी अगोदर घेतला आणि र नंतर घेतलेला आहे, म्हणजे आर नंतर घेतलेला आहे. म्हणून प्रमोद, आर्यन, सार्थक, मद्रास हे शब्द असे लिहायचे असतात. आता खाली बघा, पत्नी, इथे अर्धा त जोडलेला आहे आपण मराठीमध्ये. सेम तसंच आपण इथे फक्त टी घेतला, इथे स्वर त्यात मिक्स केला नाही, म्हणजे हा अर्धा तच आहे. तर पत्नी असं लिहितात रत्ना, प्रिया, सुप्रिया, कांचन. आता इथे थोडक्यात मी तुम्हाला एक विषय समजून सांगतो का कांचन कांचन लिहिताना आपण काय केलेलं आहे का इथे न चा उच्चार केलेला आहे, कान इथे न चा उच्चार झालेला आहे. संदीप इथे न चा उच्चार झालेला आहे. परंतु संपत लिहिताना मराठीमध्ये दोघांच्या याच्यावर अनुस्वारच दिलेला आहे. इथे कांचनवरती पण अनुस्वार आहे आणि संमतवरती पण अनुस्वार आहे, परंतु इंग्लिशमध्ये इथे काय बदल झाला आहे, इथे एन आलेला आहे, इथे एम आलेला आहे. कारण का की इथे कांचनवरती न चा उच्चार झालेला आहे आणि संपतवरती म चा उच्चार झालेला आहे. तसं संदीप मध्ये न चा उच्चार झालेला आहे सन, त्यानंतर संमतीमध्ये सम म चा उच्चार झाला म्हणून आपण इथे एम घेतलेला आहे. तर ही गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस न चा उच्चार होईल त्यावेळेस एन घ्यायचा, म चा उच्चार जर झाला तर एम घ्यायचा. त्यानंतर कामाख्या, रम्या, कृपा, कृष्णा हे कसं लिहायचं इथे दिलेले आहे. तुम्ही भरपूर नावं लिहा, प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुम्हाला लिहायला ह्या गोष्टी सोप्या जातील. हे ज्यांना जमतं त्यांना ठीक आहे, ज्यांना नाही जमत त्यांनी हे तिघं व्हिडिओ एकदम वारंवार बघा, रिवाइज करून करून बघा. काही गोष्टीचे स्क्रीनशॉट सांगितले ते करा, त्यानंतर काही प्रॅक्टिस सांगितले तेवढ्या प्रॅक्टिस करा, तर तुम्हाला नक्कीच मराठीतलं जे काही आहे ते इंग्लिशमधून कसं लिहिता, नावं वगैरे हे तुम्हाला अगदी जमेल. आता याच्यानंतरचे जे खरे व्हिडिओ आहेत हे अगदी आपले म्हणजे जे मूळचं ग्रामर आहे तिथून होणार आहे. आपण सुरुवातीला पार्ट ऑफ स्पीच घेऊ, म्हणजे शब्दांच्या ज्या जाती आहेत, नाऊन, प्रोनाऊन, व्हर्ब, ॲडव्हर्ब वगैरे हे जे सगळे आठी जाती आहेत हे आपण आठी जाती घेऊ. त्यानंतर आपण टेन्स घेऊ आणि असं आपण स्टेप बाय स्टेप पुढे जाणार आहोत. त्याकरता सांगतोय का सर्व व्हिडिओ तुम्ही सिक्वेन्स वाईज बघा. अगदी प्रत्येक थंबनेलवरती मी क्रमांक देणार आहे वन टू थ्री फोर, तर तुम्ही ते क्रमांक बघूनच ते व्हिडिओ सिक्वेन्स वाईज बघा. तुमच्या मित्रांना शेअर करा. घरी जर कधी तुमची मुलं असतील चौथी पाचवी मध्ये जे शिकत असतील त्यांना इंग्लिशची अडचण असेल आणि खास करून ग्रामीण भागामध्ये या सुविधा अवेलेबल होत नाही आणि मराठीतून जास्तीत जास्त इंग्लिशचे क्लासेस अवेलेबल नाहीये मला तरी वाटतं. मी ज्यावेळेस नेटवरती सर्च केलं तर मला जास्त दिसले नाहीत, मोस्ट ऑफ हिंदीमधून आहेत आणि हिंदीमधून सर्वांना समजेल एवढं लहान मुलांना जनरली समजत नाही हिंदीमधनं, तर त्यासाठीच मी मराठीतून सुरू केलेली आहे. आपल्या मित्रांना शेअर करा, लहान मुलं असतील घरात त्यांना दाखवा. पुढचे व्हिडिओ मी सिक्वेन्स वाईज बनवणारच आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.